आणि कार्यकर्त्याकडे बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन हा वेगळा आहे, यामध्ये फार मोठा फरक आहे. एक विजयाचीच आनंद घेत असताना आईचं निधन झालं, हा एक दुःखाचा प्रसंग होता. पवार साहेबांनी सांगितलं, आता नव्यानं जे निवडून आलेले आपले जे उमेदवार आहे त्यांना स्टँडिंगची ही उमेदवारी देऊन टाका, या दोघांना जरा थांबावं लावा.
नमस्कार, आपण नाशिकमध्ये आहोत. मी कार्यकर्ता या NavaRashtraच्या सत्रामध्ये आपल्यासोबत वसंत बोराडे हे काँग्रेसचे गेल्या 45 वर्षापासून कार्य करत असलेले कार्यकर्ते आहे. आपण त्यांच्याबद्दल जाणून घेऊयात.
कार्यकर्ता म्हणून जवळजवळ काँग्रेस पक्षामध्ये 40 ते 45 वर्ष काम करीत असताना कार्यकर्ता म्हणून मला त्यामध्ये खूप आनंद वाटला. पक्षामध्ये काम करीत असताना बऱ्याचशा मंडळींना नेते होण्याची जी इच्छा असते, परंतु मला कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी खूप मोठा आनंद वाटला. या ठिकाणी जे श्रेष्ठी असतील, श्रेष्ठी नेत्यांना जवळ करण्यापेक्षा कार्यकर्त्याला अधिक मोठ्या प्रमाणात अधिक वेळा ते जवळ करतात. आणि असा वारंवार मला प्रसंग घडलेला आहे की कोणत्या पद्धतीत कोणत्या वेळेला काही काम आपल्या भागातलं जर असलं तर कार्यकर्ता नात्यानं ते मला प्रथम मला बोलवायचे आणि त्या गावामध्ये त्या भागामध्ये काय समस्या आहे, त्याचं निरसन कसं आपल्याला करता येईल याबाबतच ते माझ्याशी बोलून त्याबाबत काय केलं पाहिजे याबाबत ते माझ्याकडून सूचना घेत होते. आणि हे करीत असताना मला त्यामध्ये फार मोठा आनंद वाटायचा. कार्यकर्ता म्हणून जे मला काम करायला संधी मिळाली ना, त्यामध्ये खूप मोठा मला आनंद वाटला. परंतु हे काम करीत असताना मी कोणत्याही पदाची किंवा नेतेपणाची कोणत्या प्रकारची मी अपेक्षा केली नाही, पण पक्षानेच मला स्वतःहून न कळत अशी अनेक वेळा काम करण्याची मला संधी दिलेली आहे. तर या ठिकाणी काम करीत असताना पक्षाने मला ज्या वेळेला प्रथम दर्शनी विशेष कार्यकारी दंडाधिकाऱ्याची जी मला काम करण्याची संधी दिली आणि त्यानंतर थोड्या 2-4 वर्षानं मला नगरसेवक पदाची त्यांनी निवडणूक लढवण्याची संधी दिली. त्यामध्ये खऱ्या अर्थाने माझी परिस्थिती त्यावेळेला फार मोठी खूपच चांगली होती, अशातला काही भाग नाही. माझ्या नातेवाईकांनी निवडणूक लढवण्याकामी बऱ्याचशा नातेवाईकांनी त्या कामी विरोध सुद्धा दर्शवला, परंतु हा विरोध आईनं ऐकत असताना आईनं सांगितलं की बऱ्याच वर्षापासून तो या ठिकाणी काम करतोय आणि हे काम करीत असताना त्याची एक इच्छा आहे आणि त्याच्या आईवडिलांची एक पुण्य जी आहे ती खऱ्या अर्थाने एखाद्या वेळा काम येईल. तेव्हा तो म्हणतोय तर त्याला आपण सर्वांनी मिळून एक निवडणूक लढवण्याची संधी द्यावी असं माझ्या आईनं इच्छा व्यक्त केल्यानंतर सर्वच नातेवाईकांनी सांगितलं की मामी तुमची इच्छा आहे तुम्ही काय हरकत नाही, त्याला लढू द्या, आम्ही आहे तुमच्या पाठीमागं. त्या पद्धतीने ती निवडणूक लढवली. पोटनिवडणूक असल्या कारणानं, एकमेव निवडणूक असल्या कारणानं संपूर्ण महापालिकेत नव्हे तर जिल्ह्यामध्ये ती निवडणूक एक प्रतिष्ठेची निवडणूक ठरवली गेली. निवडणूक काळामध्ये आदरणीय आनंदजी दिघे साहेब सुद्धा या ठिकाणी आले आणि आनंदजी दिघे आल्यानंतर शिवसेनेचे एक मोठे नेते या ठिकाणी आल्यानंतर त्या निवडणुकीला खूपच चुरस तयार झाली आणि दिघे साहेब या ठिकाणी दिवसभर थांबून आपला उमेदवार निवडणूक विजय कसा होईल या दृष्टिकोनातून त्यांनी सुद्धा प्रयत्न केले. पण शेवटी काँग्रेसचे उमेदवार कोण आहे म्हणून बोलवल्यानंतर त्यांनी मला बघितल्यानंतर फक्त नमस्कार केला आणि 5-10 मिनिटात त्या ठिकाणून ते निघून गेले. खऱ्या अर्थाने मला ते आशीर्वादच देऊनच निघून गेले. आणि निवडणूक संपल्यानंतर त्याच वेळा निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मला जनतेने प्रचंड मताने या ठिकाणी निवडून दिलं, काम करण्याची संधी दिली. त्यानंतर अनेक या ठिकाणी मी कामं केली, सामाजिक काम असेल म्हणजे महापालिकेच्या माध्यमातून सांगितल्याप्रमाणे समाज मंदिरं बांधली, रस्ते केले, बरेचसे या ठिकाणी कामं केले, चांगल्या पद्धतीची कामं केली. आजही माझ्या कामाचं कौतुक या ठिकाणी कॉलनी परिसरात म्हणा का गावामध्ये घेतलं जातं. त्यानंतर मी दुसरी एक निवडणूक लढवली. त्या निवडणुकीमध्ये थोडंसं मला पक्षानं पुरस्कृत केलं, चुकीच्या थोडंसं मार्गदर्शनानं त्यांची जरा चूक लक्षात आल्यानंतर त्यांनी माझी माफी मागून मला पुरस्कृत केलं. परंतु शेवटी अपक्ष उमेदवार हा किती ते करी, पण त्या मानानं मी खूप मतदान घेऊन त्या ठिकाणी उभं केलं, उभा राहिलो आणि शेवटी अपयश जरी आले तर एक चांगले मत मला मिळाले याचा एक मला आनंद वाटला. त्यानंतर मी शिक्षण मंडळात सुद्धा काम केलं. अशा अनेक पद्धतीने काम करून आज पाहतो एक समाजकारणच्या माध्यमातून, वाचनालयाच्या माध्यमातून या ठिकाणी काम करतो. चांगल्या पद्धतीचा जनतेचा मला प्रतिसाद आहे. या गावामध्ये शाळेच्या माध्यमातून, वाचनालयाच्या माध्यमातून, ग्रामविकास मंडळाच्या माध्यमातून जे काही राष्ट्रीय सण असतील किंवा काही गाव पातळीवरचे काही कार्यक्रम असतील त्या कार्यक्रमावरती चांगल्या पद्धतीचे काम मला उभा करता या ठिकाणी आले. कार्यकर्ता आणि नेताकडे बघण्याचे दृष्टिकोन जनतेचा हा वेगळा आहे आणि कार्यकर्त्याकडे बघण्याचा जनतेचा दृष्टिकोन हा वेगळा आहे. यामध्ये फार मोठा फरक आहे. नेत्याजवळ हा नागरिक चांगलं मत मांडू शकत नाही किंवा चांगलं कामाबद्दल सुद्धा तो बोलू शकत नाही, परंतु कार्यकर्त्याजवळ तो आपल्या ज्या उणीवा आहे, आपल्याला जे हवंय, आपल्या परिसरात जे हवंय तो बोलू शकतो आणि आपण ते कार्य नेत्यांपुढे किंवा संबंधित यंत्रणेपुढे ते मांडून ते काम करू शकतो. हे कार्यकर्त्याचं एक चांगला मला अनुभव आहे. दुःखाचा प्रसंग तसा काही एवढा विषय जाणवला नाही, परंतु माझ्या कौटुंबिक या ठिकाणी दुःखाचा प्रसंग असताना एक थोडी एक विजयाचीच आनंद घेत असताना आईचं निधन झालं, हा एक दुःखाचा प्रसंग होता, याच्यापेक्षा जास्त काही नाही. परंतु असे गाव पातळीवर, समाज पातळीवर असे अनेक दुःखाचे प्रसंग आले की रात्री मला 12-12, 1-1 वाजता लोकांनी फोन करून दुःखद घटनेबद्दल मला सांगितलेले. त्या ठिकाणी मी फोन आल्यानंतर त्यांच्याशी बोलल्यानंतर मला तिथे जाणं भागच होत, मी ते गेलो. असे अनेक प्रसंग जीवनामध्ये मी पार केलेले, एक दोन नाही, असे अनेक प्रसंग. nashik महानगरपालिकेत नगरसेवक निवडून गेल्यानंतर एक महिन्यानं स्थायी समितीची त्या ठिकाणी निवडणूक लागली गेली होती आणि काँग्रेस पक्षातर्फे त्या ठिकाणी एक उमेदवार द्यायचा होता, तर तो उमेदवार देत असताना आदरणीय राजेंद्र बागुल आणि भगवान भोगे त्या उमेदवारीचे फार मोठे दावेदार होते, परंतु दोघांमध्ये एकमत न झाल्यामुळं आणि कोणा उमेदवारी द्यावा असा सृष्टीपुढे प्रश्न फार मोठा अवघड पडल्यामुळं शेवटी आदरणीय पुष्पाताई हिरेंकडे प्रकरण गेल्यानंतर त्याच वेळेला विश्रामगृहावर शरद पवार साहेब आले होते आणि त्यावेळेला हा प्रकरण म्हणजे हा विषय गेल्यानंतर पुष्पाताईनं पवार साहेबांना सांगितल्यानंतर पवार साहेबांनी सांगितलं, आता नव्यानं जे निवडून आलेले आपले जे उमेदवार आहे त्यांना स्टँडिंगची ही उमेदवारी देऊन टाका, या दोघांना जरा थांबावं लावा. त्या पद्धतीनं मला उमेदवारी देऊन त्या दोघांचे दावेदार होते त्यांनी मी खूप आनंद व्यक्त करून माझ्या उमेदवारीचं त्यावेळेला स्वागत केलं आणि मी स्टँडिंगवर सुद्धा एक महिन्यात काम करण्याची मला पक्षानं संधी दिली.